स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर एक, साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्यांचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा. यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येण्याचा धोका कमी होतो. त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. नंबर दोन, पालकाच्या भाजीत पुदिन्याची पानं घालून वरून लिंबू पिळल्यास स्वाद वाढतो. नंबर तीन, गरम तव्यावर थालीपीठ थापता येत नसेल म्हणून एखादा जाड कागदावर किंवा प्लॅस्टिकवर थापून घ्या, मग थालीपीठ तव्यावर टाकावे. नंबर चार, प्लेन मेयोनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा किंवा स्प्रेड तयार करा. नंबर पाच, लसणाच्या दहा बारा पाकळ्या बारीक चिरून एक चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्दी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार आहे. नंबर सहा, ऑमलेट बनवण्यासाठी अंडी फेटताना त्यात दोन चमचे दूध घाला. यामुळे ऑमलेट मऊ आणि फ्लफी होईल. नंबर सात, मलईमधून जास्तीत जास्त तूप काढण्यासाठी त्यात बर्फ घालून मिक्सरमध्ये हलवा. यामुळे सर्व लोणी वेगळे होऊन वर येईल आणि मठ्ठा तळाशी राहील. याचा वापर तुम्ही कढी किंवा रवा इडलीचे बॅटर बनवण्यासाठी करू शकतात. नंबर आठ, झटपट कुरकुरीत बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. नंबर नऊ, अंड्याशिवाय मऊ आणि फ्लफी केक बनवण्यासाठी पिकलेले केळे आणि दही घालून केकचे बॅटर बनवा. केक छान होतो. नंबर दहा, काळा चहा बनवताना त्यामध्ये लिंबाची पाने किंवा गवती चहा टाकल्याने चहा चविष्ट बनतो. नंबर अकरा, पुऱ्या कमी तेलकट होण्यासाठी पुरी छान फुगावी म्हणून कणकेमध्ये थोडी साखर घालावी. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.